नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत एका वेगळ्या विषयावरती. वेगळा यासाठी की पुण्यामध्ये वारंवार अशा घटना निदर्शनास यायला लागल्या आहेत. कालच, अगदी काल सकाळीच पुण्यापासून येरवडा काही अंतरावर आहे आणि येरवडाचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या एका चौकात एका आलिशान गाडीमध्ये, म्हणजे नाव गाडीच्या मेकिंगचं नाव घ्यायला हरकत नाही, बीएमडब्ल्यू अशा आलिशान गाडीमध्ये एक तरुण आला आणि त्यांनी लघुशंका केली चौकामध्ये. काही लोकांनी हटकलं तर त्यांनाही अरेरावी केली आणि तो भरधाव कारमध्ये आला तसा निघून गेला. यापूर्वी देखील पोर्शे कारचं प्रकरण काही महिन्यांपूर्वी घडलं होतं, तेही ताजंच आहे. अधूनमधून अनेक आलिशान गाड्यांमधनं येणारी मंडळी, तरुण मंडळी अशा प्रकारचे गुन्हे करतायत. हे गेल्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये प्रचंड वाढलंय पुण्यामध्ये. पुण्यातच पुण्याचा उल्लेख करायचा की लागोपाठ या तीन चार घटना घडल्यात म्हणून पुण्याचा उल्लेख करायचा, अदरवाईज इतर शहरांमध्येही कमी जास्त प्रमाणात या घटना घडत असतात. आता मुद्दा असा आहे की हा माज नेमका येतो कुठून? आलिशान गाडीतला असतो, गर्भश्रीमंतीचा असतो, आपला आपले आईबाप कोणीतरी उच्च पदस्थ आहेत त्याचा असतो की तरुणाईचा असतो? या सगळ्याच मुद्द्यांवर आपण चर्चा करण्यासाठी आज संवाद साधणार आहोत राजकीय विश्लेषक, वरिष्ठ पत्रकार आणि त्यांची खास ओळख करून द्यायची म्हणजे पुण्यासारख्या महानगरामध्ये त्यांनी अनेक वर्ष गुन्हेगारी स्वरूपाची जी बातमीदारी असते ते वार्तांकन त्यांनी केलेलं आहे आणि त्यात त्यांचा हातखंडा देखील आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं या वार्तांकनामध्ये. या विषयातले ते अतिशय जाणकार आहेत, अभ्यासक आहेत. त्यांचं नाव आहे विजयसिंह होलम. विजयराव, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
पहिलाच प्रश्न तुम्हाला विचारावा वाटतो की या घटना पुण्यामध्ये वारंवार घडतायत, हा माज नेमका आहे कशाचा, येतो कुठून?
बरोबर. या घटना पुण्यामध्ये आणि इतर शहरांमध्ये घडत असतात. पुण्यामधल्या त्या प्रामुख्याने पुढे येतात, कारण त्या खरं तर पुण्यातले नागरिक जागरूक असल्यामुळे त्या पकडल्या जातात आणि त्यांची चर्चा पुढे होत राहते.
हम्म.
<clears throat> बाकीच्या ठिकाणी अशा घटना घडून जातात, परंतु त्यांना पकडलं जाण्याचं प्रमाण कमी आहे किंवा पकडल्यानंतर सोडलं जातं. पुण्यात पाठपुरावा करून ते प्रकरण समोर आणली जातात आणि गुन्हा दाखल होईपर्यंत आणि त्यानंतरही पाठपुरावा केला जातो. याबद्दल खरं तर पुण्याच्या नागरिकांचं अभिनंदन केलं पाहिजे की एक सजग नागरिक कसा असावा हे ते दाखवून देतात.
हम्म.
आपण आता ज्या घटनांच्या अनुषंगाने बोलत आहोत त्या दोन्ही घटना सजग नागरिकांमुळेच पकडल्या गेलेल्या आहेत.
खरंय.
कालच्या घटनेतही त्या एका नागरिकाने व्हिडिओ केल्यामुळे ही घटना समोर आली आणि पोर्श कारची घटना जी होती अग्रवालची तीही व्हिडिओतूनच समोर आली आणि नंतर मग पुढचे सोपस्कर झाले.
हम्म, हम्म.
तरीही त्या घटना गुन्हे दाखल होऊन पुढे कारवाई होईपर्यंत नागरिकांना खूप असा पाठपुरावा करावा लागला, मोठा दबाव गट निर्माण करावा लागला.
हम्म, हम्म.
त्यामुळं या घटना एक्सपोज झाल्या, समोर आल्या आणि हे केवळ पुणेकरांमुळे शक्य झालं.
हम्म.
फक्त पुण्यातच ह्या घटना घडतायत, पुणे बदनाम होतंय अशातला काही भाग नाही. हा सगळ्या शहरांमध्ये हा माज, हा पैशाचा, श्रीमंतीचा माज दिसून येतो. परंतु त्यांना पकडलं जाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं त्या उघडकीस येत नाहीत किंवा समोर येत नाहीत असं आपल्याला म्हणता येईल. पण आता या घटना कशा होत आहेत, तर तुम्ही म्हणता तसं हा खरंच त्यांना पैशाची मस्ती असते, गर्व असतो आणि त्यातून ह्या घटना घडतात. म्हणजे आपण या रस्त्याचे राजा आहोत, आपण या शहराचे मालक आहोत, अशा थाटात ते वागत असतात. त्याला कारण असं आहे की घरी गडगंज पैसा, कुठलाही श्रम न करता मिळालेला पैसा असतो, वडला वडिलोपार्जित आलेला पैसा असतो किंवा वडिलांचा पैसा असतो. आणि ही जी मुलं आहेत ती मग मित्रांच्या नादाने त्यांच्यासोबत जाऊन बिघडलेली असतात, त्यांच्याकडं आई वडिलांचं लक्ष नाही अशा परिस्थितीतही ते असतात, किंवा लक्ष असलं तरी वेगळ्या याने असतं की तुला काय किती पैसे पाहिजेत, पाहिजे तेवढे त्याला पैसे दिले जातात, पैशाचे सगळे सोर्सेस त्याच्या हातात असतात. मग ऑनलाईन पेमेंट असेल किंवा आणखी कुठल्या स्वरूपात पैसे असतील तर त्याच्याकडे बक्कळ अशा स्वरूपातला पैसा असतो आणि त्यातून ही मस्ती निर्माण होते. घरी तेच वातावरण असतं, बाहेर तेच वातावरण असतं आणि त्यातून मग त्यांच्या डोक्यात ही मस्ती जाते आणि त्यातून मग आपण करू तीच पूर्व दिशा आणि आपल्याला कोणीच काही करू शकत नाही असं त्यांच्या डोक्यात भिनलेलं असतं आणि त्यातून मग हे गुन्हे घडतात. खरं तर याला गुन्ह्याच्या पलीकडचे शब्द वापरले पाहिजेत. ही तर खरं विकृती, म्हणजे असे गुन्हे जे आहेत कायद्याच्या चौकटीत फार याला शिक्षा नसेल, परंतु समाजाचा विचार केला तर ही एक विकृती आहे आणि अशा विकृत स्वरूपाचं कृत्य ते करतात तेव्हा त्यांना आणि त्यांच्या पालकांनाही लाज वाटली पाहिजे असं हे कृत्य आहे, पण त्याची त्यांना दुर्दैवाने लाज वाटत नाही. यामुळं या घटना खरं तर वाढत आहेत असं दिसून येतंय.
अगदी महत्वाचा शब्द वापरला तुम्ही की विकृती आहे, गुन्ह्याच्या पलीकडं गेलेली मंडळी आहे ही. कारण विकृती जर समाजामध्ये अशी फोफावत राहिली, आमचं कुणीच काही बिघडवू शकणार नाही अशी मनोवृत्ती जर वाढत चालली तर या विकृतीला कुणीच आळा घालू शकणार नाही. पुणेकर निश्चितच जाणकार आहेत आणि त्यांचं कौतुक करायलाच पाहिजे. तुम्ही एक छान शब्द वापरला या ठिकाणी की कायदेशीर तरतूद किंवा त्याला फार शिक्षा होईल नाही होईल हा नंतरचा भाग आहे, पण या अनुषंगाने आम्हाला जाणून घ्यावं वाटतं की काय असू शकते, ही कुठल्या कलमाखाली बसू शकते आणि कशा पद्धतीने याला शिक्षा होऊ शकते.
आता बघा, या दोन्ही घटना आपण सुरुवातीच्या काळात पोलीस आणि यंत्रणेने कशा हाताळल्या याकडे जाऊयात. सुरुवातीला आपण पोर्श कारची घटना जर पाहिली तर त्या घटनेतही ती दाबण्याचा आणि आरोपीला मदत होईल अशा पद्धतीचं वर्तन सगळ्या यंत्रणांकडून केलं गेलं. म्हणजे अगदी रक्ताचे नमुने बदलण्यात डॉक्टर असेल, नंतर कामात कुचराई करण्यात पोलीस असतील, टाळाटाळ करण्यात पोलीस असतील, त्यांचे काही अधिकारी त्यात सामील होते, एका आमदाराचाही त्याच्याशी संबंध होता.
खरंय. हं.
ही सगळी मंडळी आरोपींना आणि त्या उद्योजकाला आणि त्याच्या मुलाला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होती. अशी ही सगळी यंत्रणा कार्यरत झाली होती.
हो.
काय जी काही शिक्षा असेल ती शिक्षा त्यातून तो कसा वाचला जाईल, त्याला कशी सवलत मिळेल, कशा पळवाटा काढता येईल यासाठी ही सगळी यंत्रणा काम करत होती.
हं, हं. हं.
म्हणजे अगदी तो दारू पिलेला नव्हता हे समोर यावं यासाठी रक्ताचे नमुने बदलण्यापर्यंत या यंत्रणेची मजल मजल गेली आणि डॉक्टरांसारखी माणसं यात सहभागी झाली.
हं.
हे खरं तर हे दुर्दैव आहे, ही कायद्याची क्रूर चेष्टा आहे.
हं.
आणि त्याच पद्धतीने राजकीय मंडळींनीही यावर पडदा टाकण्यासाठी, त्यांना वाचवण्यासाठी जे प्रयत्न केले यातून सुद्धा एक चुकीचा संदेश या मंडळींना जाऊ शकतो.
हं, हं, हं.
त्यामुळे मग कायद्यानुसार याला जी शिक्षा असेल ती शिक्षा सौम्य होईल, तो सुटू शकेल, अशा पद्धतीचं वर्तन या लोकांनी केलं.
हं, हं, हं.
तसंच आपल्याला कालच्या घटनेत पाहायला मिळतं. जेव्हा ही घटना घडली तेव्हा तो तो जो मुलगा आहे हा काही अल्पवयीन मुलगा नाही, गौरव आहुजा त्याचं नाही, त्याचं नाव आपल्याला हे करायला काही हरकत नाही.
हं. गौरव. हं. हं, हं.
तर तो पळून गेला, अगदी कराडपर्यंत तो पळून गेला.
हं.
हा कालावधी कशासाठी जायचा, तर रक्तातील अल्कोहोलचं प्रमाण कमी व्हावं आणि मग तो दारू पिलेला नव्हता, नशेत नव्हता हे सिद्ध व्हावं आणि त्यातून मग त्या सुटकेचा मार्ग किंवा शिक्षा कमी होण्याचा मार्ग मोकळा व्हावा यासाठीचा हा प्रयत्न असतो.
हं, हं, हं.
जेव्हा तो कराडला गेला तेव्हा तिथंही पहा की त्याला मदत करणारी यंत्रणा कार्यरत झाल्याचं फार उघडपणे दिसली नाही तरी त्याला नक्कीच कोणीतरी मदत करत होतं या काही घटनांवरून दिसून येतं.
हं, हं, हं. हं. हं.
त्याची तिथं पोलिसांना जेव्हा ट्रेस लागला तेव्हा पोलीस गेले, त्याला पकडलं, त्याची मेडिकल करण्यात आली, म्हणजे रक्ताचे नमुने घेण्यात आले, त्याचा अहवाल अद्याप प्राप्त व्हायचा आहे असं पोलीस कालपर्यंत कोर्टात सांगत होते.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्याला ग्लॅमर मिळवून देण्याचा प्रयत्न मीडियातूनही होतो. म्हणजे आपल्या सहकाऱ्यांबद्दल आपल्याला खेद वाटावा असंच आहे.
हं.
त्याला आरोपीची मुलाखत घेताना म्हणजे तो आरोपी आहे हे माहित असतानाही त्याचा दादा असा उल्लेख करून एक पत्रकार त्याच्याशी संवाद साधत होता.
हं.
या गोष्टी खरं तर खूप वाईट आहेत आणि या यांना मदत करणार आहेत आणि यातून त्यांचं मनोधैर्य वाढणारे आहेत.
हो, हो, हो. हं, हं.
या घटना खरं तर टाळल्या पाहिजेत. समाज जर जागृतपणे वागतोय तर बाकीच्या यंत्रणांनी याची दखल घेऊन त्या पद्धतीनं वागलं पाहिजे. आता यामध्ये दोन घटना वेगळ्या आहेत.
हं, हं, हं.
पहिली घटना ही अतिशय गंभीर आहे आणि दुसरी किळसवाणी आहे. पोर्श घटनामधला जो आरोपी आहे त्याला अपघाताची अपघाताच्या प्रकरणात शिक्षा होईल, नशापान करून गाडी चालवली होती त्यात त्याला शिक्षा होईल.
हं.
आणि हा दुसरा जो आहे हा विकृत आहे, त्यालाही नशापानाची शिक्षा होईल आणि सार्वजनिक ठिकाणी दुष्कृत्य केल्याचीही शिक्षा होईल. अशा पद्धतीने या दोन वेगळ्या घटना असल्या तरी या दोन्ही घटनांमागे एक समान सूत्र आहे की हे दोघंही बड्या घरची श्रीमंत बापाची पोरं आहेत आणि मोकाट सुटलेली पोरं आहेत की ज्यांना कायद्याची, समाजाची, आपल्या संस्कृतीची काहीही भीती राहिलेली नाही, त्यांना याचं काहीच घेणं नाही, अशा थाटात वावरणारी ही मुलं आहेत हे यातून समोर आलंय.
हं, हं. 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 <clears throat> हं, हं. अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडला तुम्ही की ही सगळी बड्या घरची मुलं आहेत, परंतु यांना कव्हरअप करणारे, यांना प्रोटेक्ट करणारे आपल्याच यंत्रणा आहेत सगळ्या, की ज्या यंत्रणांकडून खरं तर आवाज उठवला गेला पाहिजे.
ज्या यंत्रणांकडून खरं तर समाजाची जनजागृती झाली पाहिजे, अशी प्रसारमाध्यमं असतील, पोलीस यंत्रणा असेल, राजकीय यंत्रणा असेल किंवा आणखी कुठली प्रशासकीय यंत्रणा असेल, ही काही प्रकरणांमध्ये यांना पाठीशी घालते आणि यांना नकळतपणे मदत करते. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण रेज केला, उठवला आहे. तर मला एक सांगा, कायद्यात अशी काही तरतूद असते का की अशा पद्धतीचे गुन्हेगारांना, अशा विकृत गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या मंडळींनाही काही शिक्षा होऊ शकते का, किंवा त्यांना जरब बसवण्यासाठी काय तरतुदी आहेत?
नक्कीच आहे, नक्कीच आहे. त्यांनाही या घटनांमध्ये आरोपी करता येतं. जे जे पुण्याच्या पोर्श कारच्या घटनेमध्ये झालं आहे, त्यातले डॉक्टर, पोलीस आणि मदत करणारे संबंधित आहेत, ते त्यामध्ये आरोपी झाले आहेत, त्यांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत.
हं.
अशा पद्धतीने त्यांना त्या गुन्ह्यामध्ये घेता येतं, जरब बसवता येते. पण इथं आणखी एक गोष्ट आपण लक्षात घेऊ की श्रीमंतीचा हा माज फक्त सामान्यांच्या विरोधातच वापरला जातोय का, तर नाही.
हं.
अनेकदा पोलिसांवर हात टाकण्यापर्यंत यांची मजल गेल्याची आपण पाहतो.
हं.
काही मुंबईतली उदाहरणं आपण घेऊ.
हो, हो.
वाहतूक पोलिसाला चिरडलं जाण्याची किंवा त्याला धडक देऊन बोनेटवर टाकून काही किलोमीटर पर्यंत घेऊन जाण्याची प्रकार, काही घटना अशा घडलेल्या आहेत की समजा त्याने सिग्नल तोडला, पोलिसांनी जर त्याला थांबवायचा प्रयत्न केला तर त्याच्या अंगात असलेला पैशाचा माज त्याला थांबण्यास न सांगता त्या पोलिसाला चिरडण्याची त्याची तयारी असते.
हं. हं.
म्हणजे अगदी यंत्रणेवर घाला घालण्यापर्यंत यांची मजल जाते.
हं.
मग याच यंत्रणेने त्यांना प्रोटेक्ट का करावं?
हं.
जर पब्लिक, सामान्य नागरिक तुम्हाला पकडून त्यांना आणून देत आहेत तर कायद्याप्रमाणे तुम्हीही वागलं तर त्यांना शिक्षाच होईल.
खरं आहे.
अर्थात कायद्यातील सगळेच घटक असे नाहीत, काही पोलीस प्रामाणिकपणे यासाठी प्रयत्न करतात, परंतु त्यातीलच काही घटक जर अशा लोकांना प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या मदत करत असतील तर मग त्यातून वेगळा संदेश जातो आणि अशा या घटना वाढत जातात.
हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळं आज जी परिस्थिती नागरिकांची आहे, नागरिकांवर आपण जर या घटना ओढवतायत असं म्हटलं तर ते अर्धसत्य ठरेल, कारण याचा बळी यंत्रणेतील माणसे घडत आहेत. ते अगदी यंत्रणेला आपला घरगडी असल्यासारखं वागवतायत, त्यांच्याशी खेळ करतायत, राजकारण्यांनाही पैशाच्या जोरावर खेळवतायत.
हं.
या सगळ्या गोष्टी खरं तर या लोकांना अपमानजनक आहेत, परंतु त्यात त्यांना त्याचं काहीच वाटत नाही.
हं.
याला कारण त्यांच्याकडील पैसा आहे. राजकारणी लोकांनाही त्यांच्याकडील पैसा हवा आहे, यंत्रणेतल्या लोकांनाही त्यांच्याकडील पैसा हवा आहे आणि या पैशासाठी कायद्याची मोडतोड करण्याची या लोकांची तयारी आहे.
हं, हं, हं.
आणि हे खरं समाजाविरुद्धचा हा गुन्हा आहे आणि यासाठी आपल्या कायद्यात खूप साऱ्या तरतुदी आहेत, त्यानुसार त्यांना शिक्षा होत असते, झाल्याचीही उदाहरणं आहेत आणि आता अनेक प्रकरणं न्यायप्रविष्ट आहेत.
हं, हं. अगदी महत्वाचं विधान करताय तुम्ही की पोलीस यंत्रणेत देखील अत्यंत प्रामाणिक असे पोलीस अधिकारी आहेत आणि पोलिसांवरही हल्ले करण्याची हा जो माज आहे, हा श्रीमंतीचा जो माज आहे, हा केवळ पुण्यापुरता नाही तर अनेक शहरांमध्ये, मुंबईसारख्या शहरातही अनेकदा पोलिसांवर हल्ले झालेत आणि हा माज वेगवेगळ्या प्रशासकीय यंत्रणांवरती, केवळ पोलिसांवर नाही तर अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती देखील याचा हा माज आपल्याला दिसून आलेला आहे. मग असं असताना या यंत्रणांनी अशा वृत्तींना, वृत्ती म्हणूया आपण इथे काही एखाद्या कारमधून आलेला तरुण किंवा एखाद्या घटनेतला असं नाही, या वृत्तींना खतपाणी घालण्यात किंवा त्यांना पाठीशी घालण्यात काही हशील नाही, पाठीशी घालू नये असं अगदी महत्वाचं विधान केलं. पण मला एक त्याच्या पुढचं असं सांगा विजयराव, ही मंडळी ज्या वेळेला अशा पद्धतीचं वर्तन करतात त्याचं सोशल मीडियावर जर आलं नसतं, म्हणजे एखाद्याने व्हिडिओ नाही केला, दोन्ही घटनांमध्ये आपण पाहतो, जर व्हिडिओ नाही केला, ते सोशल मीडियावर जर नाही आलं तर हे उघडकीस येणारच नाही का? किंवा याची दखल मग कोण घेणार? असे सर असे असंख्य गुन्हे असतील जे सोशल मीडियावर येतात त्याची नोंद होते, जे सोशल मीडियावर येत नाहीत, ज्याचे व्हिडिओ होत नाहीत, त्या तर असंख्य घटना असतील, त्यांच्याबाबत काय करता येईल?
बरोबर आहे. या घटना उघडकीस येण्यात सोशल मीडियाचा खूप मोठा रोल आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. सोशल मीडियामुळे या घटना उघडकीस झाल्या, त्यांची दखल घेतली झाली आणि पुढे कारवाई सुरू झाली. पण सोशल मीडियातून जरी यांच्यावर टीका होत असली तरी त्या टीकेकडे ते लोक कसे पाहतात हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. अनेकांना हे सुद्धा आपलं कौतुक वाटत असावं का, असं त्यांचं वर्तन होतंय. जर समजा एक घटना घडली आहे आणि त्या घटनेतल्या सगळ्या कुटुंबाची, त्या लोकांची बदनामी झालेली आहे, त्यांच्यावर कडक कारवाई झालेली आहे, त्यांना तुरुंगवास भोगावा लागला आहे, अशी उदाहरणं आपल्या समोर असतानाही पुन्हा पुन्हा अशा घटना का घडतात?
हम्म.
कारण यांना त्याचं काहीच वाटत नाही.
हम्म, हम्म.
मग यात त्यांना प्रतिष्ठा वाटते का?
हम्म.
आपल्या श्रीमंतीचा आपण प्रदर्शन करावं, इतरांना त्या त्या आधारे छळावं, विकृती करावी, असं यांना वाटतं का? हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण हे कुठले संस्कार, हे नेमकं काय दाखवायचं यांना?
हम्म. हम्म.
यांचं होतं पैसा कमावणं, चांगल्या मार्गाने पैसा कमावणं हा गुन्हा नाही. आपल्या देशात प्रत्येकाला तो अधिकार आहे. तुम्ही श्रीमंत व्हा, आनंदच आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही काही हे करत गुन्हा करत नाही आहोत. चांगल्या मार्गाने तुम्ही जर पैसा कमावला असेल, तुम्ही श्रीमंत असणं हा गुन्हा नाही.
हम्म.
परंतु श्रीमंतीचा माज दाखवून कायद्यांची मोडतोड करणं, सामान्यांना त्रास देणं, यंत्रणेवर दबाव आणणं हा मात्र नक्कीच गुन्हा आहे.
हम्म.
ही वृत्ती कशी फोफावते? जेव्हा तुम्ही पैसा कमावता तेव्हा तुम्ही मुलांवर संस्कार देता का?
हम्म, हम्म, हम्म.
नाही देऊ शकत. घरात काय वातावरण असतं, आपले वडील कसे वागतात, आपली आई कशी वागते, त्या पद्धतीने ही मुलं वागायला शिकतात आणि त्यातून मग हे प्रकार वाढत जातात. तर याचं मूळ आपल्या शिक्षणात सुद्धा आहे, संस्कारात आहे, शिक्षणात आहे.
हम्म, हम्म. हम्म.
खूपच खोलात जाऊन सांगायचं झालं तर आपल्या शाळांमध्ये गणवेश ही एक पद्धत आहे, युनिफॉर्म.
हम्म, हम्म.
सगळ्या विद्यार्थ्यांना सारखी कपडे असावेत. आपल्या सरकारी शाळा सांगतात, आपण ज्या शाळांमध्ये शिकलो, जिल्हा परिषदेच्या शाळा, तिथून हा संस्कार आला.
हो.
त्यानंतर हायस्कूलमध्येही सर्वांना सारखी कपडे असावीत, सर्वांना समानता दिसावी, हा त्यामागचा उद्देश आहे की आम्ही सर्व समान आहोत.
हम्म.
परंतु अलीकडं इंग्रजी शाळांचं पेव फुटलं आणि मग गरिबांच्या शाळा वेगळ्या आणि श्रीमंतांच्या शाळा वेगळ्या.
हम्म.
मग श्रीमंतांच्या त्यांच्या शाळेमधले चोचले वेगळे, गरिबांचे वेगळे. यातूनच मग लहानपणापासूनच या मुलांना आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत अशी भावना वाढीस लागते आणि मग तो माज ते हळूहळू दाखवायला सुरुवात करतात आणि ते त्यांचा एकूण स्वभाव बनतो.
हम्म.
स्वभाव कुठला, विकृतीच बनते ती, आणि त्यानंतर मग या घटना घडायला सुरुवात होते.
<clears throat> विकृती पण.
त्यामुळे कुठेतरी सुरुवातीपासूनच, मग त्या अगदी लहानपणापासूनच घरात आणि समाजात वावरताना त्यांच्यावर हे वाईट संस्कार होतात. पुढे चालून त्यांना मित्र जोडले जातात, मित्रांनाही आपल्या श्रीमंत मित्राकडून पार्ट्या घ्यायच्या असतात, तो जितका वाया जाईल तेवढं त्यांनाही बरं असतं. असेही काही मित्र असतात आणि त्यात ते वाहवत जाऊन ते असे गुन्हे करू लागतात, बिघडतात. सुरुवातीला त्याच्या घरच्यांना, पालकांना, आई-वडिलांना याची काही कल्पना नसावी असंही वाटत असतं, परंतु कदाचित ते असू शकते.
हं. हं.
अनेक पालक असे आहेत की आपल्या श्रीमंतीचा प्रदर्शन आहे ते करावं यासाठी मुलाला महागडे फोन घेऊन देणं, महागडी वाहनं वापरायला देणं, चांगले कपडे घेऊन देणं आणि त्यांच्या समोर आपल्या श्रीमंतीचा माज आपल्या घरातील कर्मचारी, चौकात भेटलेले पोलीस, आपल्याकडे येणारे लोक, रस्त्यात भेटणारे नागरिक यांच्यावर दाखवण्यास सुरुवात करतात.
हं, हं. हं, हं.
आणि मग ही मुलं तेच पाहतात की आपले हेच संस्कार, आपले आई-वडील असेच वागतात, आपण असेच, इतर समाजांपेक्षा आपण वेगळे आहोत, आपण इथले मालक आहोत, आपल्याकडे खूप पैसा आहे, पैशाच्या जोरावर आपण काहीही करू शकतो, आपल्यासाठी यंत्रणा वागतात असं त्यांना वाटतं.
हं, हं. हं. हं, हं.
आणि तशी काही उदाहरणं समोर येतात. या ज्या बातम्या येतात या बातम्यांचा सगळे लोक सरळच अर्थ घेतात किंवा त्यातून काही बोध घेण्यासाठी अर्थ घेतात असंही नाही, असंही एक निरीक्षण आढळून आलेलं आहे.
असं नाही. हं, हं.
त्यामुळं या घटना हे लोक त्यांच्या सोयीने घेत असावेत की आपल्याकडे पैसा असेल तर आपण काहीही करू शकतो, अमुक तमुकने असंच केलं होतं, अशी भावना सुद्धा त्यांच्यात वाढीस लागत असावी असा संशय घेण्याचं वातावरण आहे.
हं.
कारण जर समजा एक घटना घडल्यानंतर तिच्यावर एवढं सारं लिहून झालं, एवढी सारी टीका करून झाली, तरी पुन्हा पुन्हा या घटना घडतात, याचा अर्थ तोच घ्यावा लागेल असं मला वाटतंय.
हं, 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 हं. अगदी महत्त्वाचा तुम्ही अ, उल्लेख केला की या सगळ्याची पाळंमुळं तुमच्या शिक्षणामध्ये, तुमच्या संस्कारामध्ये आहेत. प्रत्येक घरामध्ये आई-वडील कसे वागतात, ते आपल्या मुलांना संस्कार कसे देतात, अ, त्यांच्यासमोर आदर्श कसे ठेवतात, यावर सगळ्या गोष्टी डिपेंड आहे. त्यांना जर असंच सांगितलं गेलं की नाही नाही ही श्रीमंती आपल्याला उधळण्यासाठीच आहे किंवा तू जे करतोय ते बरोबरच आहे, आपल्याला ते करायचंच आहे, आपल्याला नैतिक अधिकार आहे, असं जर त्याच्या मनावर ठसवलं गेलं तर या विकृती वाढत राहणार आहेत. अ, शेवटचा प्रश्न विचारतो विचारा मला या कडीमध्ये एक महत्त्वाचा घटक जबाबदार आहे असं मला प्रकर्षाने सातत्यानं वाटत आलंय. तुमचं मत काय मला तटस्थपणे सांगा. या सगळ्या गोष्टी मनावर बिंबवण्यामध्ये, म्हणजे लहानपणापासून ते मनावर बिंबवण्यामध्ये जी प्रसार माध्यमं आहेत, मग ती प्रसार माध्यमं वृत्तपत्र असोत, दूरचित्रवाणी असोत किंवा येणारे चित्रपट असोत, पहा खलनायकाचं अधिकाधिक उदात्तीकरण केलं जातं किंवा बातम्यांमधून का होईना या अशा घटना घडल्यानंतर त्याने श्रीमंती जमवली किंवा त्याची कार, मग ती कशी कार, त्या कारची वर्णनं, रसभरीत वर्णनं येत राहतात, त्याच्या श्रीमंतीची रसभरीत वर्णनं येत राहतात. या गोष्टी इम्पॅक्ट करत नाहीत का? त्यामुळे पुढची घटना करणाऱ्याला, विकृती करणाऱ्याला उद्युक्त केलं जात नाही का की अरे हे करतोय म्हणजे काही चूक नाहीये?
नक्कीच प्रसार माध्यमं, विशेषतः मनोरंजनाची साधनं यासाठी नक्कीच जबाबदार धरावी लागतील. कारण मनोरंजनासाठी केलेल्या मसाला स्टोरी, पैसे कमवण्यासाठी तयार केलेले चित्रपट यातून अनेकदा हे वर्णन केलं जातं आणि त्यातून श्रीमंतीचा माज दाखवला जातो. आणि त्याचसोबत पोलीस यंत्रणेला दरवेळेस किंवा अनेक चित्रपटांमधून खलनायक किंवा अगदी किरकोळ दाखवलं जातं. अशाही काही घटना असतात, अशाही काही स्टोरी असतात.
हं.
आणि मग बऱ्याच स्टोरीज किंवा चित्रपटांच्या पटकथा या अशा असतात की पोलीस आपलं काहीच करू शकत नाहीत, पोलीस अगदी हतबल झालेले, पोलीस लाचार, पोलीस लाच घेणारे, अशी प्रतिमा त्यातून तयार केली जाते. आणि त्यात श्रीमंतीचा माज दाखवणारे अनेक कथा आपण पाहतो.
हं, हं.
त्यातून नक्कीच या मुलांवर, या वर्गावर परिणाम होतो आणि त्यातून ते या कृती करायला धजावत असतील असं मला वाटतं. त्यामुळे प्रसार माध्यमं ही एक खूप मोठं संस्कार देणारं साधन आहे. जरी ते त्या हेतून निर्मिती करत नसले, त्यांचा हेतू तो नसला तरी यापुढे मात्र आपल्याला तो नक्कीच विचार करावा लागेल की कुठल्या गोष्टी समाजासमोर नेणारे प्रसार माध्यमांना पुढे जाऊ द्यायचं आणि कुठल्या गोष्टी या लेवलवर रोखायच्या, याचा सारासार विचार करणारी यंत्रणा आता आपल्याला बसवावी लागेल.
हं, हं. बरं.
अन्यथा अशाच पिढ्या बिघडत राहतील, हा एक मोठा धोका आहे.
हं, हं.
कारण प्रसार माध्यमात जे दिसतं ते काल्पनिक असलं तरी ते खरंच आहे असं या वयातल्या मुलांना वाटू शकतं आणि त्यातून मग हा वाईट संस्कार त्यांच्यावर होतो, हे म्हणणं अगदीच बरोबर आहे.
हं, हं. हं, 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 हं. अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडला विजयराव तुम्ही. मला जाता जाता आणखी एक प्रश्न सुचलाय म्हणून तुम्हाला तो विचारतो की या अशा घटना घडतात ज्या वेळेला आणि याचा बहुतांश समाजावरती मोठा प्रभाव असतो, मोठा इम्पॅक्ट पडतो, तरी देखील लोकप्रतिनिधी म्हणवणारा जो घटक आहे, म्हणजे आपण ज्यांना राजकीय नेते म्हणूयात, ते मात्र यावर भाष्य करणं टाळतात. असं का होत असावं? खरं तर धाडसानं पुढे येऊन अशा गोष्टींवरती त्यांनी बोललं पाहिजे, भाष्य करायला पाहिजे, यंत्रणांना आदेश दिले पाहिजेत, गुन्हेगारांना कठोरात कठोर कारवाई करावा असे आदेश दिले पाहिजेत. मात्र कुणीही म्हणजे एक दोन जण बोटावर मोजण्या इतके सोडले अपवादात्मक, तर फारसं कुणी यावर बोलताना दिसत नाही. याला काय कारण असावं?
दुर्दैवानं तुम्ही म्हणताय ते खरं आहे, कारण राजकीय मंडळी याकडे दुर्लक्ष करतात, उलट त्यांना कसं वाचवता येईल असाच त्यांचा प्रयत्न असतो.
हं, हं.
यामागं आहे ते निवडणुकांचं राजकारण. या लोकांना ज्या निवडणुका लढवायच्या असतात, त्यांचं राजकारण त्यांना शाबूत ठेवायचं असतं, त्यांना प्रस्थापित व्हायचं असतं.
हं, हं.
त्यामध्ये या लोकांचा म्हणजे या बड्या लोकांचा, या श्रीमंत लोकांचा नक्कीच सहभाग असतो, नक्कीच काहीतरी आतून पाठिंबा असतो, सहकार्य असतं, मदत असते.
हं.
काही उद्योगपतींची नावं राजकारण्यांना मदत करतात म्हणून चर्चेत असतात, ती वरवर चर्चा होत असते, त्यातली काही उदाहरणं दिली जातात.
हं.
परंतु प्रत्येक शहरातले असे जी मंडळी आहेत, या मंडळींकडून राजकारण्यांना सगळ्या प्रकारची मदत होते, हे आता उघड सत्य आहे. आणि त्यापोटी यांना हे संरक्षण देण्याचं काम केलं जातं.
हं.
म्हणजे जसं ह्या टोळ्या, गुन्हेगारी पद्धतीच्या टोळ्या राजकीय मंडळींकडून पोचल्या जातात, तशीच ही पैसेवाली मंडळी, श्रीमंत मंडळी ही राजकारण्यांना राजकारण्यांना हवी असते आणि त्यामुळे ते त्यांना दुखावण्यास धजावत नाहीत, असेही काही निरीक्षण आहेत आणि त्यातूनच मग हे प्रकार वाढतात असं माझं मत आहे.
हं. तयार अगदी बरोबर आहे की ही सगळी कडी आहे, एकमेकांचा हातात हात घालून चालणं आहे. अर्थात याला सन्माननीय अपवाद आहेतच, आपण नेहमी अपवाद बाजूला ठेवूनच चर्चा करतो आहोत. त्यामुळे जर निवडणुकांसाठी जर आर्थिक निधी मोठ्या प्रमाणात ज्या व्यक्तींकडे येणार असेल त्यांना दुखवायला सहसा लोकप्रतिनिधी किंवा राजकीय मंडळी तयार होत नाहीत, झजावत नाहीत. आणि म्हणूनच नकळतपणे प्रशासकीय यंत्रणाही थोड्या आदेशानुसार, दबावानुसार काम करतात आणि मग ह्या अशा सगळ्या विकृतींचं, अशा सगळ्या गुन्हेगारांचं सातत्यानं फावत राहतं. आणि म्हणूनच कुठलंही शहर असो, पुणे असो किंवा मुंबई असो किंवा आणखी कुठलीही शहरं असोत, त्या शहरांमध्ये असे गुन्हे किंवा अशा विकृती कमी अधिक प्रमाणात दिसत राहतात, वाढीस लागतात. त्याला ही सगळी कारणं आहेत. ही सगळी कारणं अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीनं आपल्या दर्शकांसमोर मांडली. विजयराव होलम यांनी अतिशय वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्या दर्शकांशी संवाद साधला, त्याबद्दल मी एबीसी न्यूज नेटवर्क तर्फे त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.